बंधू नमस्कार. आज 23/1/2024ला आपण टिश्यू कल्चर बर्मा सागवान याच्याबद्दल माहिती घेणार आहे. हे टिश्यू कल्चर बर्मा सागवान जर म्हटलं तर पूर्णपणे चॉकलेटी कलरचं असतं. बघू शकतो आपण, हे आता जे रोप आहे अशा प्रकारचं टिश्यू कल्चर बर्मा सागवान जर म्हटलं तर ह्या टिश्यू आहेत, अशा प्रकारचे टिश्यू असतात जे लॅबमध्ये रोप तयार केलं जातं आणि बर्मा जातीचं सागवान आहे. हे सागवान आता आपण बॅगमध्ये घेतो आहे. बॅगमध्ये घेतल्यानंतर हे आपण शेताच्या बांधावरती 6 फुटाला लावू शकतो आणि प्लॉट केला तर 9 बाय 9वरती एका एकरामध्ये आपल्याला 650 रोपं लागतात. टिश्यू कल्चर बर्मा सागवान म्हटलं तर हे फास्ट वाढतं. दुसरी गोष्ट, 6 महिन्यात 12 ते 15 फूट, एका वर्षात 20 ते 22 फूट, 2 वर्षामध्ये उंची पूर्ण होते 35 ते 40 फुटापर्यंत. काळी जमीन असेल तर 35 फूट, खडकाळ जमीन असेल तर 40 फूट. पहिल्या 2 वर्षामध्ये उंची पूर्ण होऊन नंतर वरती जेवढी फांदी येईल तेवढी जाडी भरायला चालू होते आणि सरळ वाढत असल्यामुळे मध्ये आंतरपिकं घेता येतात. लागवड अंतर 9 बाय 9वरती असल्यामुळे आपला कुठलाही ट्रॅक्टर 6 फुटाचा असतो, मशागत करता येते. तर ही ओरिजिनल बर्मा जातीची टिश्यू कल्चर सागवान म्हणजे टीक प्लांटेशन बर्मा जातीचं. आता हे आपण पॉलिहाऊसमध्ये असं ठेवलेलं होतं. टिश्यू ज्यावेळी आपण लॅबमधून बाहेर काढल्या त्यानंतर त्या हार्डनिंग होण्यासाठी पॉलिहाऊसमध्ये ठेवलेले. आता हे आपण बॅगिंग करणार आहोत, ह्याच व्हिडिओमध्ये आपण बघतोय. तर ही नर्सरी महाराष्ट्रातील आपली सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. त्याचबरोबर बर्मा सागवान म्हटलं तर सरळ वाढतं, साधारण आपल्याला 9 ते 10 वर्षात तोडायला येतं आणि एका झाडापासून 18 ते 20 घनफूट लाकूड मिळतं. फांदी नसल्यामुळे सरळ सोड तयार होतो आणि मध्ये आंतरपिकंही घेता येतात. सरासरी हे 10 वर्षांनी जरी आपण तोडलं तर परत याचा खोडवा निडवा अशी 3 पिकं येतात आणि आपल्याला उत्पादन जे आहे ते गाठीचं लाकूड न मिळता सरळ सोड मिळतो. बांधाला लागवड 6 बाय 6 फुटावरती प्लॉटमध्ये लागवडी असणार 9 बाय 9, 10 बाय 10 या अंतराने आणि तोडणी 9 ते 10 वर्षात. सरासरी एका झाडापासून आपल्याला जे उत्पादन मिळते, आज बर्मा सागवान मार्केटला जर बघितलं आपण तर सरासरी याचा घनफूटचा जो दर आहे हा 2,500 ते 3,000 रुपये घनफूट आहे. बांधावरती आपल्याकडून 1000-1200 रुपये घनफूट जाते. सरासरी एका झाडापासून आपल्याला 18 ते 20 हजार रुपये उत्पादन मिळतं. एक एकरामध्ये आपल्याला 600 रोपं लागतात, तर आपण सरासरी 10 वर्षानंतर 1 कोटी 20 लाख रुपयेपर्यंत उत्पादन जातं. आता महाराष्ट्रामध्ये माझी यवतमाळमध्ये लागवड झालेली आहे, तिथला प्लॉट तोडलेला आहे, कटाई केलेला आहे. तर सरासरी 2013मध्ये हे सागवान 23,000 रुपयाने न गेलेलं आहे.
तर अशा प्रकारे आपले नवनवीन व्हिडिओ येत असतात, आपल्याला सर्व माहिती मिळत असते. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन हे सर्व नियोजन राहतं. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे खात्रीची रोपं आणि बर्मा जातीचं सागवान असल्यामुळे आपल्याला सरळ वाढणार असल्यामुळे मध्ये आंतरपिकं घेता येतात. शेतकरी बंधूंची जमीन एका पिकासाठी न गुंतता त्यामध्ये आंतरपिकं घेता येतात. रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. अशी ही 35 एकरात नर्सरी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल मिळतं. तर ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर आपल्याला घरपोच मिळतात. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आता ही ट्रेमधली जी रोपं आहेत, आता ही बॅगिंगमधलं आपण बघणार आहोत, बॅगिंगमध्ये कशी तिची हे करतात. आणि त्यानंतर 6 महिन्यानंतर ही रोपं जूनमध्ये आपण विक्रीला घेतो. आता हा जर ट्रे म्हटलं तर 100 रोपाचा ट्रे असतो. त्याचबरोबर हे आता बॅगिंग केल्यानंतर 6 महिन्यानंतर म्हणजे टिश्यू कल्चर रोप शेतकरी बंधूंना 1 वर्षाचं वयाचं असतं, जे 6 महिन्यात 12 ते 15 फूट, एका वर्षात 20 ते 22 फूट, 2 वर्षात 35 ते 40 फूट. आणि एकदा तोडल्यानंतर याचा खोडवा निडवा अशी 3 पिकं निघणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला उत्पादन चांगलं आहे आणि ओरिजिनल टिश्यू कल्चर बर्मा जातीचे जे रोप आहे त्याला कुठेही जॉईंट नसतो. बघू शकतो आपण, या रोपाला कुठेही जॉईंट नसतो. आज आंध्रवाली किंवा लोकल नर्सरीवाली टिश्यू कल्चर म्हणून जे रोप देतात ते स्टंपचं रोप असते. हे टिश्यू कल्चर जे रोप आहे हे सरळ रोप असतं. दुसरी गोष्ट, टिश्यू कल्चर रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे एकसारखी जाडी येते. वन टाईम प्लॉट हार्वेस्टिंग होतो. एकसारखी जाडी असल्यामुळे आपल्याला बाजारात त्याला चांगला दर मिळतो. फांदी कमी असल्यामुळे गाठ तयार होत नाही. त्याचबरोबर 10 वर्षामध्ये सर्व प्लॉट हार्वेस्टिंगला एकसारखा येतो. तर त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि महाराष्ट्रातील बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतील. आता ह्याच व्हिडिओमध्ये आपण पुढं बॅगिंग चाललेलं आहे ते बघू शकतो आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याला असे सर्व व्हिडिओ पाहता येतील. टिश्यू कल्चर जी रोपं आहेत ही आता आपण ट्रेमधील रोपं जी 3 महिन्याची रोपं होती, आता ही बॅगमध्ये घालून साधारण आपल्याला चांगल्या प्रकारे सेट झाल्यानंतर, हार्डनिंग झाल्यानंतर आपण शेतकरी बंधूंना विक्रीसाठी विक्री करत असतो. महाराष्ट्रातील बुकिंगनंतर आपल्याला घरपोच मिळतात. Teak plantation, tissue culture, Burma teak, खात्रीची रोपं, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता ही जे आज आपली ट्रीमधली रोपं बॅगमध्ये घेत आहोत, तिथं आपण त्या स्टेजमधील व्हिडिओ बघू शकतो.
जे आता आपण टिश्यूवरचे बर्मा सागवान जे आपण रिबॅगिंग करत आहोत, जे ट्रेमधून अशा प्रकारे काढून बॅगमध्ये आपण जे घेत आहोत बघू शकतो. आता ह्यामध्ये रोप चांगलं वाढवून वाढवून चांगलं हार्डनिंग करून मग ते शेतकरी बंधूंसाठी विक्रीसाठी काढलं जातं. अशा प्रकारे बेड लावला जातो. आपल्याला खात्रीशीर रोपं मिळतात. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. अशा प्रकारची टिश्यू ज्यावेळी आम्ही बॅगमध्ये घालतो, साधारण 6 महिन्यानंतर ही रोपं सेट झाल्यानंतर आपल्याला ही विक्रीसाठी मिळत असतात. अशा प्रकारे सागवान सरळ जातं, फांदी नसते. एक 6 महिन्यातच 12 ते 15 फूट, एका वर्षात 20 ते 22 फूट, पहिली 2 वर्ष उंची पूर्ण होते आणि 9 ते 10 वर्षात आपल्याला तोडायला येते. इमल जरा इकडे दाखव, बघायचं नुसतं असं हे. अशा प्रकारे आता हे ट्रेमध्ये काढून आपण ह्या ह्याच्यामध्ये लावण्यासाठी घेत आहोत. रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, खात्रीशीर रोपं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. नवशत चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, योग्य सल्ला व मार्गदर्शन.